जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे अंतिम निकाल जाहीर झाले असून जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार छब्बीस अंतर्गत महाबळेश्वर तालुक्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळाली. काही गणांमध्ये अत्यल्प फरकाने विजय तर काही ठिकाणी एकतर्फी निकाल लागले आहेत. मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत लोकशाहीचा उत्सव साजरा केला. जाहीर निकालावरून तळदेव गटात शिवसेनेचे वर्चस्व दिसले आहे. तळदेव गटातील सदुसष्ट कुंभरोशी गणामध्ये शिवसेनेचे उमेदवार संजय हरिश्चंद्र मोरे यांनी दोन हजार बहात्तर मते मिळवली. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सचिन श्रीरंग उतेकर यांना दोन हजार चारशे अडतीस मते मिळाली असून या गणात तीनशे चौतीस मतांचा फरक नोंदवला गेला. अडुसष्ट तळदेव गणामध्ये शिवसेनेचे संजय विठ्ठल शेलार यांनी चार हजार दोनशे ब्याऐंशी मते मिळवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजय महादेव उतेकर दोन हजार दहा मते यांचा पराभव केला. तर चौतीस तळदेव गटात शिवसेनेचे अजित रामचंद्र संकपाळ यांनी सात हजार सहाशे त्र्याहत्तर मते मिळवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजय रामचंद्र गायकवाड चार हजार सहाशे त्र्याहत्तर मते यांच्यावर निर्णायक आणि दणदणीत विजय मिळवला आहे. भेलार गट राखण्यात राष्ट्रवादी काँग्रेसला यश आले असून भेलार गटातील एकोणसत्तर मीठ गुताड गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शकुंतला रमेश चोरमले यांनी दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी मते मिळवत भाजपच्या अमीना नदीम शारवान एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मते यांचा एक हजार शहाऐंशी मतांनी पराभव केला. सत्तर भिलार गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वंदना प्रवीण भिलारे यांनी पाच हजार एकशे छत्तीस मते मिळवत भाजपच्या सुप्रिया अनिल भिलारे एक हजार नऊशे ब्याण्णव मते यांचा एकतर्फी पराभव केला. तसेच पस्तीस भिलार गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजय चंदर केळगणे विजयी ठरले असून भाजपच्या रंजना संजय कदम यांना दोन हजार सहाशे पंच्याण्णव मते मिळाली. या गटात राष्ट्रवादी काँग्रेसला सहा हजार त्र्याण्णव मतांची आघाडी मिळाल्याने राष्ट्रवादीच्या गोटात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. लागलेल्या निकालानंतर तालुक्यातील राजकीय समीकरणांवर परिणाम होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. आजच्या निकालांमुळे महाबळेश्वर तालुक्यातील स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाली असून आगामी काळात जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये सत्ता समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. विजयी उमेदवारांनी मतदारांचे आभार मानत विकासाला प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.